नमस्कार मित्रांनो, मी जर तुम्हाला दररोज एक रुपया डबल करून देतोय, ओके, एक महिन्याकरता म्हणजे तीस दिवसाकरता, आणि एकाच वेळेस दहा लाख रुपये, तर या दोन ऑफरमधली कुठली ऑफर तुम्ही घ्याल? कमेंट करून लगेच कमेंट बॉक्समध्ये सांगा, कारण की या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे पाच वर्षात पैसे दुप्पट करण्याचा सर्वोत्तम मार्ग. आता तुम्हाला ऑफर तर माहीत झालेली आहे, काय आहे, एक रुपया प्रत्येक दिवशी डबल होणार पुढचे तीस दिवस आणि दहा लाख रुपये एकदम मिळणार, ओके, तिसाव्या दिवशी तुम्हाला. या दोन पैकी कुठली ऑफर तुम्हाला घ्यायची आहे कमेंट करून नक्की सांगा. काय होतं की पैसा कमावणं जितकं कठीण आहे ना, त्याच्यापेक्षा अवघड आहे ते दुप्पट करणं. आता पाच वर्षात जर पैसे दुप्पट करायचे हे जर आपल्याला ठरवायचंय किंवा तुम्ही मनात ठाणच घेतलेली की नाही करायचे म्हणजे करायचेच, तर हा व्हिडिओ नक्की तुमच्यासाठी, व्हिडिओ पूर्ण बघा. आपल्या चॅनलचं नाव आहे Paisa Zala Motha सुरक्षित गुंतवणूक आणि आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे नव्वद एकवीस तेवीस सव्वीस त्रेसष्ट. हा एक कॉन्टॅक्ट नंबर याच्यासाठी की तुम्हाला जर फायनान्शियल कन्सल्टन्सी पाहिजे असेल, इन्व्हेस्टमेंट करायची असेल, टर्म इन्शुरन्स किंवा इतर प्रकारची कुठलीही इन्शुरन्स पाहिजे असेल तर तुम्ही डायरेक्टली ऑनलाईन आमच्या वेबसाईटवरनं परचेस करू शकता, आमच्या थ्रू परचेस करू शकता. आता राहिला आपला तो प्रश्न काय की दहा लाख रुपये घ्यायचे की एक रुपया दर दिवसाला डबल होईल असे घ्यायचे, तर याचं उत्तर भरपूर जणांनी दहा लाख रुपयेच दिले असेल. ओके, कमेंट बॉक्स मी काय बघितलेला नाहीये कारण की मी आता व्हिडिओ रेकॉर्ड करतोय, परंतु मी एक सिंपल कॅल्क्युलेशन तुम्हाला दाखवतो. तर आता तुमच्या समोर मी एक इमेज ठेवलेली आहे आणि इमेज जर तुम्हाला झूम करून मी दाखवतोय तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, हा दिवस पहिला झिरो जिथे एक रुपया दिला, दिवस दुसरा एक रुपयाचे दोन रुपये झाले, दिवस तिसरा दोन रुपयाचे चार रुपये झाले, दिवस चौथा आठ रुपयाचे सोळा रुपये झाले. असे एका खाली एक कॅल्क्युलेशन दिलेले. इथे काय दिलेले, दिवस दिलेले, इथे काय दिलेले, अमाऊंट दिलेले रुपये. आता तुम्ही जर याच्यावर बारीकशी नजर फेरली तर तुमच्या लक्षात येईल जवळपास पंधराव्या दिवशी पंधराव्या दिवशी तुमच्याकडे किती होत आहे, बत्तीस हजार, सोळाव्या दिवशी पासष्ट हजार, सतराव्या दिवशी एक लाख एकतीस हजार. ओके, आणि असं करत करत जर मी पंचवीसाव्या दिवशी जातोय त्या दिवशी माझ्याजवळ जवळपास तेहतीस लाख पाच हजार एवढेच होत आहे का? नाही, जवळपास पंचवीसाव्या वर्षी माझ्याजवळ तीन करोड पस्तीस लाख चोपन्न हजार चारशे बत्तीस एवढे रुपये होता. म्हणजे हे कितव्या दिवशी आहे, पंचवीसाव्या दिवशी. तुमच्या स्क्रीनवर तुम्हाला क्लिअरली दिसतंय, मी वाटल्यास अजून झूम करतो आणि या ठिकाणी तुम्ही चेक करू शकता हे अमाऊंट पण आणि दिवस पण.
आता हे तीन करोडचे कॅल्क्युलेशन जर आपल्याला थोडेसे चुकीचे वाटत असले तर मी एक ढोबळ मानाने घेतो. हे बघा, या ठिकाणी किती चौदाव्या दिवशी किती होते, सोळा हजार, सोळाचे बत्तीस झाले, बत्तीसचे चौसष्ट झाले, चौसष्टचे किती लाख झाले तिथे पासष्ट, एक लाख तीस हजार, एक लाख तीस हजारचे दोन लाख बासष्ट हजार आणि एकोणावीसव्या दिवशी ते झाले साडेपाच लाख रुपये आणि विसाव्या दिवशी झाले दहा लाख रुपये, एकविसाव्या दिवशी वीस लाख, बावीसाव्या दिवशी चाळीस लाख, तेविसाव्या दिवशी ऐंशी लाख आणि चोवीसाव्या दिवशी एक करोड साठ लाख. म्हणजे त्या हिशोबाने पंचवीसाव्या दिवशी तुम्हाला किती मिळणार आहे, तीन करोड पस्तीस लाख चोपन्न हजार चारशे बत्तीस रुपये एवढी जास्त अमाऊंट आहे. मग हा सौदा फायद्याचा आहे की नाही? हो, नक्कीच फायद्याचा आहे. जर दहा लाख रुपये आणि एक रुपये दर दिवशी डबल या हिशोबाने फक्त महिनाभरपर्यंत. परंतु यातली खरी गंमत अशी आहे, हे डबल आकडे आकडे आपल्याला दिसत आहे म्हणजे दर दिवशी तुम्ही काय करताय की शंभर टक्के गेन म्हणजे शंभर टक्के फायदा असा मिळवताय. शंभर टक्के फायदा कुठल्याही बिझनेसमध्ये तुम्हाला दर दिवशी अशा प्रकारे मिळणार नाहीये, परंतु गुंतवणुकीतून काही हद्दीपर्यंत ते पॉसिबल होऊ शकतं. त्याच्यासाठीच हा व्हिडिओ होता की पाच वर्षात दुप्पट कसे होतील. जर बँकेत ठेवले तर पाच वर्षात दुप्पट होतील का? हो. तर मग बँकेत ठेवले तर मग काय रेट पाहिजे इंटरेस्टसाठी? ओके, शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट केले तर होतील का? याचं उत्तर पण होच आहे, परंतु मग याच्यात रिस्क खूप जास्त आहे. किंवा मग कुठल्या गुंतवणुकीतून तुम्हाला सर्वात जास्त रिटर्न मिळू शकतो? हो, तर याच्यासाठी मी तुम्हाला सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेली लिंक आणि वरती तुम्हाला इथे I button जवळ पण ती दिसणार आहे. तर आता सर्वात पहिले लोकांच्या मनात प्रश्न हा असतो की माझे पैसे जरी वाढत असतील किंवा मी पैसे कमवतो आणि पैसे माझे वाढतायत, तर त्यावेळेस असं वाटतंय की ते इन्फ्लेमेशन रेटने वाढत नाहीये, त्याच्यामुळे पैसा माझा दुप्पट जरी झाला तरी त्याची खरी किंमत जी आहे ती कमी होईल. त्यासाठी एक रूल आहे, त्या रूलला आपण म्हणतो रुले ऑफ seventy two. Rule of seventy two काय सांगतो की तुमचे जर पैसे तुम्हाला पाच वर्षात दुप्पट करायचे असेल तर तुम्ही ही पद्धत वापरा, जेणेकरून तुमचे पैसे अतिशय सोप्या पद्धतीने दुप्पट होतील. आता हा रूल काय आहे, सेव्हन्टी टू चा रूल काय आहे, बहात्तर भागिले व्याजदर. ओके, आणि हा व्याजदर वार्षिक व्याजदर असला पाहिजे. आता बँकेत जर गेले तर बँकेत सहा टक्के, पाच टक्के, चार टक्के किंवा जास्तीत जास्त आठ टक्के. आता इतर काही बँका आहेत त्या बँका तुम्हाला आठ टक्के, नऊ टक्के एवढा व्याजदर देतात, परंतु त्या मल्टी स्टेट असू शकता, कॉपरेटिव्ह असू शकता, ज्याच्यामुळे मध्ये फसवणुकीची सर्वात जास्त सर्वात जास्त पॉसिबिलिटी असते, संभावना असते. त्याच्यामुळे तुमच्या कष्टाचा पैसा असल्या कुठल्याही बँकेत टाकू नका, फक्त एक टक्के आणि दोन टक्क्याच्या मोहापायी. ठीक आहे. आता फॉर एक्झाम्पल तुम्हाला जर पाच वर्षात पैसे दुप्पट करायचे तर बहात्तर डिवायडेड बाय पाच बरोबर is equal to fourteen point four, म्हणजे तुम्हाला सरासरी चौदा टक्के जिचं वार्षिक रिटर्न असेल, ओके, जिचं वार्षिक रिटर्न असेल तो तुम्हाला फंड निवडावा लागेल, ती तुम्हाला स्कीम निवडावं लागेल किंवा एफ डी जर करत असेल तर तिच्यावर एवढा रेट ऑफ इंटरेस्ट तुम्हाला पाहिजे म्हणजे पाहिजे. आता जर तुम्ही इक्विटी म्हणजे स्टॉक मार्केटमध्ये किंवा म्युच्युअल फंडमध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करताय तर चौदा ते पंधरा टक्के वार्षिक रिटर्न मिळवणं पॉसिबल आहे. आता तुम्हाला वाटतं कशा प्रकारे करायची किंवा स्टॉक मार्केटमध्ये डायरेक्टली करायची का, याच्यासाठी गरजेचं असतं की लार्ज कॅप स्टॉक्स तुम्ही निवडणं, हे कमी जोखमीचे असतं आणि दीर्घकाळात चांगले रिटर्न देतात. आणखी एक लक्षात ठेवा, इथे काय बोललोय, दीर्घकाळ म्हणजे तुम्हाला वाटत पहिल्या वर्षी जर मला वीस टक्के रिटर्न मिळाला, पुढच्या वर्षी पण वीस टक्केच मिळेल, तर असं होऊ शकत नाही. या वर्षी वीस टक्के मिळाला, पुढच्या वर्षी दहा टक्के मिळाला तरी तुमचा रिटर्न दोन वर्षाचा मिळून पंधरा टक्केच होणार आहे. ओके, तर मग तुम्ही लार्ज कॅप स्टॉकमध्ये इन्व्हेस्ट करू शकता. आता तुम्हाला वाटत असेल की कुठे कशा प्रकारे करायचे, तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. बरं, ही लिंक कशाची नेमकी, या लिंकद्वारे तुम्ही मोफत डीमॅट अकाउंट ओपन करू शकता. आता तुम्हाला वाटलं नाही माझ्याकडे ऑलरेडी डीमॅट अकाउंट आहे, मला शिकायची गरज आहे किंवा मला इन्व्हेस्टमेंट करायची आहे, तर त्याच्या खाली अजून एक लिंक दिलेली आहे, त्याच्यामध्ये पन्नास पेक्षा जास्त स्टॉक्स मार्केटचे कोर्सेस, ज्याच्यात फायनान्शियल अनालिसिस आहे, फंडामेंटल अनालिसिस आहे, टेक्निकल अनालिसिस आहे, ऑप्शन ट्रेडिंगचे पाच कोर्सेस आहे, कमोडिटीचे आहे, इक्विटीचे आहे, थेमॅटिक सुद्धा आहे, अगदी अल्गो ट्रेडिंगचे सुद्धा आहे, अतिशय कमी किमतीत उपलब्ध आहे. तुम्ही त्या लिंकवर क्लिक करून सर्व माहिती मिळवू शकता आणि आवडल्यास तुम्ही त्या ठिकाण ठिकाणावरून डायरेक्टली विकतही घेऊ शकता. आता हे दोन्ही चांगले वाटत असेल तर ठीक आहे, चांगले वाटत नसेल तर तुमच्यासाठी इंडेक्स फंड पण आहे. इंडेक्स फंड हे मार्केटपेक्षा कमी जोखमीचे असतात आणि मार्केटच्या सरासरीप्रमाणेच जे तुम्हाला रिटर्न देतात. म्हणजे कसं की जेवढा निफ्टी वरती जाईल, जेवढी सेन्सेक्स वरती जाईल, तेवढंच तुमचा इंडेक्स फंड सुद्धा वरती जाईल. तर अशा प्रकारे तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता चौदा ते पंधरा टक्के रिटर्न मिळवण्यासाठी. ओके, आता मॅटर काय माहितीये का, तुम्ही हे जे रिटर्न आहे किंवा तुम्ही हे जे इन्व्हेस्टमेंट आहे ना, हे कंटिन्युअसली ठेवतच नाही. हो, चॅलेंजवर ठेवतच नाही. म्हणजे काय करता, तुमच्याकडे जर तुम्ही सधन परिवार आहे, तुमच्याकडे थोडेफार पैसे आहे किंवा तुम्हाला पैशाची गरज लागली, तुम्ही त्याला इन्व्हेस्ट करता, तुमच्याकडे पैसे आहे, तुम्ही त्याला इन्व्हेस्ट करता आणि दोन अडीच वर्षात कधीही पैशाची गरज लागली, घरातलं एखादा माणूस आजारी पडलं किंवा काही इमर्जन्सी आली, तर त्यावेळेस लगेच तुम्ही काय करताय की <clears throat> पैसे काढून घेता. म्हणजे याच्यामुळे तुम्हाला कंपाऊंडिंगचा फायदा चांगल्या प्रकारे मिळत नाही. हा जर फायदा तुम्हाला मिळवायचा असेल, कंपाऊंडिंगचा चांगला फायदा मिळवायचा असेल, तर तुमच्याकडे एकदम मोठी रक्कम नाही, काही अडचण नाही, दर महिन्याला एक फिक्स रक्कम तुम्ही इन्व्हेस्ट करायला शिका आणि इन्व्हेस्टमेंटची एक शिस्त लावून घ्या. म्हणजे पाच वर्ष टाकतोय, पाच वर्ष या पैशाकडे बघणारही नाही, या प्रकारे तुमचा माइंड सेट करा, जेणेकरून इमर्जन्सीमध्ये तुमचा दुसरा एक फंड तयार ठेवा, त्या ठिकाणी गरज असल्यास तो काढा, परंतु हे पैसे काढू नका. ओके, आता हे सोडलं तर याच्या व्यतिरिक्त जे पैशावाले लोक आहेत किंवा ज्यांच्याकडे इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी जास्त पैसा आहे, जे इन्व्हेस्टमेंट जास्त करू इच्छितात, तर अशा लोकांसाठी जमीन आहे, घर आहे, कमर्शियल प्रॉपर्टीमध्ये आहे, तुम्ही जर इन्व्हेस्टमेंट करत असाल तर तुम्हाला दीर्घकाळात चांगला नफा मिळू शकतो. काही ठिकाणी बऱ्याच, काही म्हणजे बऱ्याच ठिकाणी असं होतं, वीस तीस लाखाचं घर असतं ते अगदी ऐंशी सत्तर लाखाच्या आसपास जातं तीन ते चार वर्षातच, म्हणजे पाच वर्षाचाही टाइम त्याला लागत नाही. आता यामध्ये कसं असतं, रिअल इस्टेटमध्ये तुम्हाला इनिशियली जास्त पैसे द्यावे लागतात, नंतर हप्त्यावारी तुम्हाला ते किंवा लोन करून तुम्हाला या गोष्टी कराव्या लागतात. परंतु लोकेशन चांगलं असलं, कमर्शियल प्रॉपर्टी चांगली असली किंवा एरिया चांगला असला तर त्या ठिकाणी तुम्ही इन्व्हेस्टमेंट करत असाल तर पैसे तुमचे लगेच दुप्पट होऊ शकतात. आता गोल्डचं तर सांगायलाच नको, मागच्या पाच वर्षापासून तुम्ही बघताय कंटिन्युअसली जे गोल्ड आधी तीस ते चाळीस हजार रुपये तोळा होतं तेच आता लाख रुपये तोळाच्या आसपास टेकलेलं आहे. आता कमी झालं नव्वद हजार रुपये, परंतु ते लगेचच चाळीस पन्नास वर येणार नाही हे तर फिक्स आहे. मित्रांनो, इथपर्यंत व्हिडिओ आवडला का? व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक नक्की करा. तुमच्या मनात काही प्रश्न असेल किंवा आणखी काही माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. पर्सनल कन्सल्टन्सी पाहिजे तुम्हाला, गुंतवणूक करायची, तुम्हाला इन्शुरन्स काढायचा आहे, असा इन्शुरन्स टर्म प्लॅन काढायची की ज्याच्यात पैसे पण वापस मिळतील, असा इन्शुर इन्शुरन्स काढायची की ज्याच्यात थ्री इन वन पॉसिबिलिटी आहे की मिळतील मला, ॲक्सिडेंटल बेनिफिट मिळतील, डिसेबिलिटी बेनिफिट्स मिळतील, शेअर मार्केटमध्ये पण पैसा इन्व्हेस्ट होईल, अशा प्रकारचे पण आपल्याकडे इन्शुरन्स अवेलेबल आहे, तुम्ही कॉल करू शकता. आता गुंतवणूक करण्यापूर्वी काय काळजी घ्यायची, हा हे आम्ही भेटी दरम्यान सांगत असतो किंवा तुम्हाला जर गुंतवणूक करायची त्यावेळेस आम्ही हे सांगत असतो की रिस्क असेसमेंट करा. काय असतं, तुम्ही किती रिस्क घेऊ शकता, तुमची रिस्क घेण्याची सहनशक्ती किती आहे हे सगळ्यात पहिले तुम्हाला माहिती पाहिजे. जेव्हा आम्ही गुंतवणूक करायला जातो किंवा लोकांना गाईड करत असतो त्यावेळेस म्हणतात नाही, मला माझा मूळ पैसा प्रिन्सिपल अमाऊंट सेफ राहिली पाहिजे आणि मला त्याच्यावरती जी मलाई येणार आहे ती पण मला खायची आहे. तर मग अशा वेळेस तुम्ही जर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करत असाल तर ती चुकीची ठरू शकते. ओके, त्यानंतर डायव्हर्सिफिकेशन. डायव्हर्सिफिकेशन त्या ठिकाणी होऊ शकतं ज्या ठिकाणी तुम्हाला एकापेक्षा जास्त पॉसिबिलिटी आहे किंवा तुम्हाला एकापेक्षा जास्त गुंतवणूक करायचं आहे त्या ठिकाणी डायव्हर्सिफिकेशन होऊ शकतं. फॉर एक्झाम्पल काय, एफ डी पण करताय, स्टॉक मार्केट पण मध्ये करताय, गोल्ड मध्ये पण करताय, हे तुमचं डायव्हर्सिफिकेशन झाले. आता माझ्याकडे अशा काही गोष्टी आहे की हे सगळे डायव्हर्सिफिकेशन तुम्हाला एकाच ठिकाणी देऊ शकता. ओके, त्याच्यानंतर रिटर्नचा ट्रॅक ठेवा. ही काय आहे, ही काळजी आहे, ही काळजी तुम्ही घ्यायची आहे. दर सहा महिन्याला तुमचा गुंतवणुकीचा आढावा घ्यायचा आहे, आपले पैसे किती वाढले किती नाही हे तुम्हाला सगळं चेक करायचं आहे. आता तुम्हाला जर इन्व्हेस्टमेंट करायचं असेल तर invest in various instrument to minimize risk and achieve your expected investment goal, जे की मी आधी सांगितलं याच्या थ्रूच. ओके, आपल्या चॅनलचं नाव आहे Paisa Zala Motha. तुम्हाला अडचण येत असेल तर हा मोबाईल नंबर आहे, ही वेबसाईट आहे. जास्त कॉन्टॅक्ट अधिक माहितीसाठी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ऑल ओव्हर इंडिया आपली सर्व्हिस आहे. ओके, काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.